यानंतर आता पुढची बातमी आपण बघूयात बुलढाण्यातून. बुलढाणामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची कोंडी होण्याची शक्यता आहे. कारण जिजाऊंच्या जिल्ह्यात बुलढाणा मतदारसंघ महिलांसाठी राखीव ठेवा ही मागणी शिंदे गटाच्या नेत्या Premlata Sonawane पाटील यांनी केली आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचा गड आहे. विद्यमान आमदार संजय गायकवाड पहिल्यांदाच इथून प्रतिनिधित्व करतायत. मात्र आता महिला नेत्या पाटील यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली. पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही तरीही निवडणूक लढणार असं म्हणत पाटील यांनी बंडखोरीचं या ठिकाणी आपण बघतोय निशाण फडकवलंय.
पक्षप्रमुखांशी माझी अजून चर्चा झालेली नाही, पण माहिती आहे की उमेदवार आहे, उमेदवारी मागत आहे म्हणून एक महिला म्हणून आणि राजमाता जिजाऊंचा जिल्हा आहे आणि विदर्भ पंढरी म्हणून सुद्धा आमच्या जिल्ह्याची ओळख आहे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये बुलढाणा एक असा मतदारसंघ असायला पाहिजे की तिथे महिलांचीच उमेदवारी असायला पाहिजे परमनंट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.